नमस्कार, मी शीतल मोहोड देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे, आपण झाडं वगैरे लावत असतो घरामध्ये. तर आता तुम्ही बघा झाडांना गॉगल्स कसा लावायचा, मी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल. हे आपल्या घरामध्ये असे काही सुगडे असतात संक्रांतीचे, त्याचा आपण असा इथे उपयोग करणार आहे. हे एक सुगडं मी घेतलेलं आहे, त्याला कलर्स देते आहे. हे कुठले तुम्ही fabrics colour, oil colour, acrylic वगैरे असं या पॉटला मारू शकता. आता हे मी असं कलर घेऊन याला पूर्ण त्या सुगड्याला देणार आहे. आता हा असा पूर्ण कलर माझा सुगड्याला देऊन झालेला आहे. हा थोडा सुकू द्यायचा म्हणजे ते आपल्या हाताला लागणार नाही. आणि सगळ्यात असं सोपी अशी वस्तू हे बनवणार आहे आपण की कोणालाही जमेल अशी. आता हे दोरी घेतलेली आहे ही एक, ही दोन दुहेरी करून घ्यायची, लांब आपल्याला जेवढी लागेल तेवढी. आता ही अशी याला गाठ पाडून घ्यायची आणि हे एक फोल्ड करून अडकवून घ्यायचं, म्हणजे हे दोन्ही साईडला पुन्हा दोन्ही साईडला एक एक गाठ पाडून घेतली की ही अशी फिट्ट होऊन जाते. आणि ही अशी लांब घ्यायची म्हणजे हे आपल्याला अडकवायला सोपी पडतं. आणि हा एक आपण असा माझ्या घरातला मुलांचा तुटलेला गॉगल आहे, तो मी ठेवून दिलेला होता, जमा करून ठेवते मी तुटलेल्या वगैरे कुठल्याही अशा वस्तू असल्या की. हा एक तुटलेला गॉगल आहे, हा एमसीलच्या साहाय्याने मी इथे हा लावलेला आहे. आणि एक एमसीलचाच गोळा करून आपण असं एक नाक लावायचं त्याला आणि त्याला मी कलर दिलेला आहे. या दोरीला पुन्हा दोरीच्या शेवटी एक पुन्हा गाठ पाडून घ्यायची. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला छान कसं हा गॉगल लावलेला याच्यामध्ये काय लावायचं कसं दिसते हे मी तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत सांगते. याची आता गाठ पाडून झालेली आहे. हे आपण आता याच्यामध्ये हे असं याला हे आपण असं घरासमोर घराच्या आतमध्ये कुठेही असं हँग करू शकतो. आता याच्यामध्ये मी माती टाकून हे असं मनी प्लांट वगैरे जे कुठले असे लांब वाढणारे जे झाडं असतात ते आपण याच्यामध्ये लावायचे. म्हणजे ते गॉगल म्हणजे त्याचे डोळे आणि नाक आणि एक स्माइली काढलेली आहे. आणि हे जे याच्यामध्ये वेलीसारखं जे झाड लावलं आहे ते असे लांब लांब वाढतील, म्हणजे ते असं त्याला केसांचं असं लूक येईल. म्हणजे ते सगळं त्या सुगड्याला पूर्ण जे गोलाकार आहे त्याच्यावर ते वाढलं की त्याचे ते असे केस असे लांब लांब दिसतील. म्हणजे गॉगल आणि ते त्याचे केस आहेत आणि फक्त जे गॉगलची समोरची बाजू आहे त्याच्यावर त्या फांद्या आपण वाढू नाही द्यायच्या, त्याच्या त्या फांद्या कट करत राहायचं, म्हणजे त्या चेहऱ्यावर येतील नाही त्याच्या. म्हण आणि मागच्या साईडला सगळं वाढू द्यायचं. जेव्हा ते असे लांब वाढतील तेव्हा त्याचे असे दाट केस आहेत असा आपल्याला त्याचा भास होतो. हे पूर्ण क वाढल्यानंतर देखील मी एक व्हिडिओ टाकेल, तेव्हा तुम्ही नक्की बघा. आणि तुमच्याकडे अशी छान यावर्षी सुशोभित असे सुगड्यांचा वापर करा, म्हणजे तुम्हाला पण छान कचऱ्यातून कला केल्याचा आनंद मिळेल. घरातल्या तुटलेल्या वगैरे वस्तू जमा करून ठेवत जा, अशा आपल्या उपयोगी पडतात. हे असं घ दाराच्या समोर मी हँग केलेलं आहे. आपण घरामध्ये, गॅलरीमध्ये, दाराच्या समोर, कुठलं तुमचं शॉप असेल तर त्याच्या समोर असं कुठेही तुम्ही हे हँग करू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.